निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं फिरत असताना इथची जनता या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांसोबत, या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीससोबत, भारतीय जनता पार्टीसोबत जुळली आहे. खरं तर प्रभाग 12मध्ये एक अनुसूचित जमातीमधून मनोज सिडा उभे आहे आणि सामान्य स्त्रीमधून पूजाताई रामजीरवार आणि या शहराच्या नगराध्यक्ष म्हणून विद्याताई सचिन आत्राम हे 3 उमेदवार उभे आहे. सतत 3 दिवसाचा जेव्हा प्रवास होत आहे, प्रचार होत आहे, या प्रभागात अतिशय जनतेमध्ये आनंद आहे. जनता देशाच्या प्रधानमंत्र्यावर आदरणीय मोदी साहेबांवर खुश आहे. अनेक सामान्य माणसांना लाडली बहिणीच्या रूपानं देवेंद्र फडणवीस साहेबांनी खूप मोठी मदत केली आहे आणि विकासाचे अनेक कामं या प्रवास झाले आहे. त्या अडचणी आहे त्यासुद्धा निश्चितपणे 4 वर्षापासून जे प्रशासन होतं त्या प्रशासनाच्या काम ठप्प होते, परंतु मात्र या शहराच्या नगराध्यक्षपदी विद्यार्थी आत्राम असेल, या प्रभागाचे सदस्य म्हणून पूजाताई रामजीराव असेल, मनोज श्रीराम असेल, निश्चितपणे शतप्रतिशत काम करण्याचा प्रयत्न करतो. या शहराला आम्ही नवी दिशा दिली, नवी रोज दिली. या शहराचे रस्ते असो, वीज असो, पाण्याचा प्रश्न असो, उद्यान असो, अनेक काम मागच्या 10 वर्षात मी या विधानसभेचा आमदार स्थानिक केलं. म्हणून या शहराबद्दल आमच्या मनात अनंत आशा आहे. या शहराचा विकास व्हावा. हे साहित्याचं शहर आहे, हे संस्कृतीचं शहर आहे, वणी शहराला वारसा आहे. म्हणून नगर परिषद 2025च्या निवडणुकीच्या निमित्तानं जनतेचा आशीर्वाद आमच्यासोबत आहे. आम्ही जनतेला जे आश्वासन दिलं, पिण्याचं शुद्ध पाणी 24 तास नळाच्या माध्यमातून वर्षभरात देण्याचं आम्ही आश्वासन दिलं, त्या आश्वासनाची पूर्तता होत आहे. अमृत योजनेच्या माध्यमातून काम सुरू आहे. म्हणून या शहराचा पिण्याचा पाणी असो, उरलेलं उद्यान असो आणि या गरीब जनतेच्या रिक्षावाला असो, पण ते मजुरी मोलमजुरीच्या पुढं असो, त्यांचे मुलं नगर परिषद शाळेच्या माध्यमातून चांगलं दर्जेदार शिक्षण मिळावं म्हणून या शहरातील सर्व नगर परिषद शाळेचं नूतनीकरण करून त्याला डिजिटलायझेशन करून मॉडर्न स्कूल अद्ययावत इंग्रजी माध्यमाच्या शाळासोबत त्याच धर्तीवर उच्च प्रतीचं शिक्षण देण्याचा आमचा मानस आहे. आमची इच्छा मनापासून आहे, आमच्या मनामध्ये इच्छा आहे, आमच्या मनामध्ये दम आहे. म्हणून या शहराचा विकास फक्त भारतीय जनता पार्टी करू शकतो, कारण ती महाराष्ट्र सत्ता भाजपची आहे, केंद्रात सत्ता भाजपची आहे. मग सत्तेच्या माध्यमातून येणार निधी शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याचं आम्ही काम करणार आहोत. म्हणून या वणीचं 2 डिसेंबर जे होणारं मतदान हे पूर्णपणे 100% भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहणार आहे. म्हणून भाजपचे नगराध्यक्ष उमेदवार विद्याताई 14 विद्याताई आत्राम, या प्रभाग 12च्या उमेदवार पूजाताई रामजीरवार, दुसरे उमेदवार मनोज श्रीराम यांच्यासोबत शहरातल्या 25च्या वर नगरसेवक आणि नगराध्यक्ष या वणी नगर परिषदचा इतिहास घडवणार आहे. म्हणून मी जनतेला आपल्या माध्यमातून विनंती करतो, जनतेने संभ्रमात न राहता केवळ केवळ भारतीय जनता पार्टी विकास होते. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला प्रत्येक ज्या ज्या वाटत असेल तीनही मतं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या पाठीत द्यावं. फक्त प्रभाग 14मध्ये 4 मतं द्यायचे आहे, 3 नगरसेवक आणि अध्यक्ष. बाकी इतर प्रभाग 1 ते 13 या प्रत्येक 13 प्रभागात 2 मतं नगरसेवक, 1 मत अध्यक्ष, 3-3 मतं मारायचं आहे आणि तीनही मतं भारतीय जनता पार्टीला मिळावं असं आमची विनंती आहे. निश्चितपणे जनता आमच्यासोबत आहे असा आशावाद आमच्या मनात आहे. धन्यवाद.